कोपरगाव शहरात सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे बेशिस्त वाहनधारक, रस्त्यावर दुकाने थाटणारे छोटे मोठे दुकानदार, हातगाडी चालक यांना आज कडक शब्दात समज देत यापुढे कडक कारवाईचा इशारा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिला आहे. कोपरगाव शहरात वाहने पार्किंग करण्यासाठी पुरेशी जागा नसल्यामुळे मुख्य रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होऊन सार्वजनिक वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख अॅक्शन मोडवर आले असून त्यांनी आज स्वतः रस्त्यावर उतरत शहरातील मेन रोडवर सार्वजनिक वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे बेशिस्त वाहनधारक, बेशिस्तपणे वाहन पार्किंग करणारे नागरिक, रस्त्यावर दुकान थाटणारे छोटे दुकानदार, स्टॉलधारक यांच्यासह मुख्य रस्त्यावरील जे दुकानदार सार्वजनिक वाहतुकीस अडथळा होईल असे कृत्य करताय अशा सर्वांना कडक शब्दात समज दिला आहे. वाहनधारक, दुकानदार, स्टॉलधारक नागरिकांनी योग्य सहकार्य न केल्यास यापुढे कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी यावेळी दिला आहे.
सकाळी 10 ते 2 हा जो पीक आवर असतो त्यावेळेस कॉलेज, शाळा, महाविद्यालय, कोर्ट, सरकारी कार्यालय यांचे कामकाजासाठी ग्रामीण भागातून लोक येत असतात. तर त्यावेळेस आपण आपले हे वाहनं रस्त्यावर न उभे करता त्यानंतर दुपारच्या वेळेस खाली करणे किंवा सकाळी 9च्या आत खाली करणे असे आपल्याला आव्हान करतो. त्याचप्रमाणे हे छोटे जे दुकानदार आहेत यांनी आपल्या दुकानाच्या समोर जे बोर्ड्स, काही कागदी बॉक्स आणि विविध माल ठेवल्यामुळे सायकल, मोटरसायकल लावायला पार्किंग शिल्लक राहत नाही. तर यांनासुद्धा आपले आम्ही आव्हान करतो की आपण जागा त्यांना मोकळी करून द्यावे, आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकांना आपण जागा उपलब्ध करून द्यावी आणि कोपरगाव शहराची वाहतूक सुरळीत करताना आपण सर्वांनी सहकार्य करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.